Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. Sahyadri बुलेटिन बातमीपत्रात तुमचं स्वागत. वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी विदर्भवादी पुन्हा आंदोलनाचं हत्यार उपसण्याच्या तयारीत आहेत. विदर्भवादी नेते आणि माजी आमदार वामनराव चटप येत्या 27 डिसेंबरपासून नागपूरला संविधान चौकात अमर उपोषण करणार आहेत. येत्या 31 डिसेंबरपर्यंत वेगळं विदर्भ राज्य देण्याची मागणी त्यांनी केंद्र सरकारकडे केली आहे.
विदर्भ राज्य आंदोलन समितीने मिशन 2023 अंतर्गत विदर्भ मिळव औंधा ही घोषणा केली आणि 19 डिसेंबर 2022ला विधिमंडळाला घेराव करताना शुरू हुई है जंग हमारी, लढेंगे जीतेंगे कटेंगे मगर हटेंगे नहीं, लाठी खाऊ गोळी खाऊ विदर्भ राज्य मिळवून घेऊ अशी घोषणा केली आणि 31 डिसेंबर 2023 ही डेडलाईन आहे तो आणि संसदेचं अधिवेशन 4 डिसेंबर ते 2 जानेवारी तोपर्यंत विदर्भाचं राज्य करावं घटनेच्या आर्टिकल 3 प्रमाणे संसदेने केंद्र सरकारने, म्हणून एक दबाव गट म्हणून आम्ही ही आंदोलनाची मालिका चालवली. पहिली 14 तारखेला आम्ही पूर्व विदर्भामध्ये छत्तीसगडच्या बोटेकशाला रस्ता रोको करतो, छत्तीसगड आणि विदर्भाच्या बॉर्डरवर. 20 तारखेला आम्ही विदर्भ निर्माण संकल्प मेळावा अकोल्यात करतो आणि 27 तारखेला आम्ही करू मरू किंवा जेलमध्ये सडू या भूमिकेने 27पासनं आम्ही 6 प्रमुख नेते उपोषणाला बसतो. आमच्याबरोबर 100-150 ज्यांनी नावं नोंदवले तेही सहकारी बसतील आणि शेंडी तुटो की पारंबी तुटो, अंतिम टप्प्यात विदर्भाचं राज्य मिळवून आम्ही तरुणांना म्हणतो की इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये होने वाला राज, ये राज है तुम्हारा, नेता तुम्ही हो कल के. आणि स्वातंत्र्याची प्रेरणा म्हणते की दुखी मन मेरे सुनो मेरा कहना जहाँ नहीं चैना.
अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथे 13 डिसेंबर रोजी वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलनातर्फे काल विधान भवनात अजित पवारांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथे PhD संशोधक विद्यार्थी व सम्यक विद्यार्थी आंदोलन व अकोला जिल्ह्याचे पदाधिकाऱ्यांच्याकडून निषेध करण्यात आला आहे.
काल नागपूर येथील अधिवेशनात जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार यांनी जे PhD करीत असलेले संशोधक विद्यार्थ्यांबद्दल जे अपमानजनक जे विधान केलेलं आहे, या विधानाचा आम्ही येथील PKV येथील संशोधक विद्यार्थ्यांच्या तर्फे आम्ही यांचा जाहीर निषेध करतो व येणाऱ्या 2024च्या इलेक्शनमध्ये अजितदादा पवार यांना PhD करणारे संशोधक विद्यार्थी काय करू शकतात हे संपूर्ण महाराष्ट्राचे विद्यार्थी अजित पवार आणि या इथं अशिक्षित बसलेल्या मंत्र्यांना धडा शिकवणारे आम्ही इथं या सर्वांच्या तर्फे इथं जाहीर करतो व अजित पवार यांचा निषेध करतो. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आम्ही यांना अशी मागणी करतो की त्वरित उपमुख्यमंत्री साहेब यांची राजीनामा घ्यावा, नाहीतर आम्ही इथं संशोधक विद्यार्थी उपमुख्यमंत्री यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, या इथं ग्वाही देतो.
गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा शहरात राहणारे लोकेश चौरावर हे पेशाने शिक्षक असून ते तिरोडा शहरातील शहीद मिश्रा शाळेत मुलांना विज्ञान विषय शिकवीत नवनवीन प्रयोग घडवून आणत विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण करत आहेत. तसेच शिक्षक चौरावर यांना गाव खेड्यात जाऊन विद्यार्थ्यांना विज्ञानाचे धडे देण्याची इच्छा असल्याने त्यांनी कोण बनेगा करोडपती या टेलिव्हिजन शोमध्ये भाग घेत 6,40,000 रुपये जिंकले असून KBC मध्ये खेळणारे गोंदिया जिल्ह्यातील ते दुसरे पार्टिसिपेट आहेत. सदर शोमधून मिळालेल्या पैशातून ते एक मारुती व्हॅन खरेदी करून त्यात चालती फिरती विज्ञान प्रयोगशाळा तयार करून विद्यार्थ्यांना विज्ञानाचे ते धडे देणार आहेत. तर त्यांच्या या अमूल्य कार्याची दखल सुद्धा स्वतः महानायक अमिताभ बच्चन यांनी घेत त्यांनी लोकेश यांना ज्ञाननाथ अशी उपाधी दिली आहे. 2 दिवस आधी सदर शोचा अंतिम सामना संपूर्ण राज्यासह गोंदिया जिल्ह्यातील लोकांनी पाहिला तर लोकेश यांच्या कुटुंबियांनी तसेच तिरोडा शहरातील लोकांनी पाहिल्यावर त्यांच्या प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधींनी जाणून घेतली आहेत. पाहुयात काय म्हणालेत.
KBCमुळे मला खूप प्रसिद्धी मिळालेली आहे आणि मी सतत 7-8 वर्षापासून याला ट्राय करत होतो, पण कधी त्यांच्याकडून मला रिप्लाय आलेला नाही आहे. तर यावेळेस मी रिप्लाय करण्याच्या येईल असा विश्वास ठेवला आणि माझ्या पत्नीने सुद्धा मला म्हटलं की आज शेवटचा दिवस आहे, तुम्ही मेसेज करा, तेव्हा काहीतरी होऊ शकतो. आणि म्हणतात ना की शेवटची चावी ताला उघडते, त्याप्रकारे माझ्या जीवनातही झालेलं आहे की शेवटच्या एका तासामध्ये मी मेसेज केला आणि मला परत रिप्लाय आला आणि मी सिलेक्ट झालो.
काय अनुभव होता तुमचा हॉट सीटवर बसताना? अमिताभ बच्चन समोर होते आणि तुम्ही हॉट सीटवर उत्तर देत होते.
जेव्हा मी तिथे हॉटसीटवर पोहोचलो तर मला खूप आनंद झाला आणि त्या आनंदामध्ये मी हे विसरून गेलो की मी भानात आहे किंवा नाही, कारण की अशी एवढी मोठी गोष्ट माझ्यासोबत घडलेली आहे की ज्याच्यासाठी पूर्ण देशातले लोक तरसतात. आणि जेव्हा सदीचे महानायक आपल्यासमोर येतात त्यावेळेस आपली अशी इच्छा होते की त्यांच्यासोबत खूप बोलावं, खूप बोलावं आणि मी खूप बोलण्याचा त्यांच्यासोबत प्रयत्न केला.
तुमचे सायन्सचे एक्सपेरिमेंट पाहून त्यांनी तुम्हाला ज्ञाननाथ ही जे उपाधी दिलेली आहे, काय सांगाल याबद्दल?
जेव्हा काही उत्तर द्यायचे होते ते सायन्सबद्दल होते, त्यामुळे मला त्याची जास्त जाणीव होती. तर मी यांना त्यांचे ऑप्शन सांगण्या अगोदरचे उत्तर देत होतो, त्यामुळे त्यांनी माझ्या नाव लोकेश ज्ञाननाथजी असं ठेवलेलं आहे आणि मला खूप आनंद झाला की मला एक नवीन टोपण नाव मिळालेलं आहे.
काय करणार तुम्ही मिळालेल्या निधीमधनं?
मला मिळालेल्या निधीमधनं मी काही परिवारासाठी खर्च करणार, काही लॅब बनवण्यासाठी करणार आहे आणि मला एक गाडी घ्यायची आहे की त्याने मी गावागावापर्यंत वेगवेगळ्या शाळांपर्यंत जाऊन विद्यार्थ्यांना शिकवू शकतो, नवीन नवीन त्यांना मॉडेल्स, तंत्रज्ञान शिकवू शकतो.
हाँ, रजिस्ट्रेशन का लास्ट दिन था और सर ने बोले कि नहीं, मैं 4-5 साल से ट्राई कर रहा हूँ, मेरा नंबर नहीं लगता। तो मैंने बोली ट्राई तो करो, लास्ट दिन है तो क्या हो भी सकता है आ जाए ना मैसेज। फिर सर ने बोले पहले चाय बना, तो फिर मैंने बोली चाय बना लेती हूँ। <laughs> चाय बनाई और सर ने फिर ट्राई किए, तो फिर मैं बहुत खुश हुई कि चलो ट्राई तो किए, लगे या मत लगे वो आगे देखेंगे। फिर वहाँ से मैसेज आया और सिलेक्शन हो गया। मुझे तो बहुत खुशी हुई कि अमिताभ बच्चन जी फिल्म इंडस्ट्री के महानायक के सामने मेरे पति आज बैठे हो हॉट सीट पे और 6:40 जीत के आए। इसी में मुझे बहुत खुशी है कि आज वो सब देश भर के लोगों ने उनको देखा, उनकी एक्टिविटी देखा कि वो बच्चों को कैसे साइंस पढ़ाते हैं अमिताभ जी के माध्यम से। और जो वो 6:40 जीत के आए, वो अपने इसमें साइंस बनाने के लैब में यूज़ करें।
खरं तर ही आमच्या सगळ्यांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. लहानपणापासूनच लोकेश जो होता हा अतिशय सिन्सिअर होता. म्हणतात ना, ना किसी से ईर्ष्या ना किसी से होड, मेरी अपनी मंजिल मेरी अपनी दौड, याप्रमाणे लहानपणापासूनच लोकेशचं चालू होतं आणि काहीतरी क्रिएटिव्ह करायचं आणि सतत त्याचं काहीतरी करण्यात सातत्य होतं. तेव्हापासूनच वाटत होतं की हा काहीतरी खूप मोठं कार्य करेल. आमच्या त्याच्याकडनं अजून खूप साऱ्या अपेक्षा आहे की जसं विज्ञानात त्यांनी अजून काहीतरी करावं, त्याच्यासारखंच मुलांना घडवावं. आमच्यासाठी ती अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. असं म्हणतात की आता शिष्य आहे आमचा, तर या रूपाने त्यांनी आम्हाला गुरुदक्षिणा दिली. KBCच्या मंचावर जाऊन गुरुदक्षिणा मिळाली. आणि तिरोड्यासारख्या अतिशय छोट्या गावातनं, अतिशय सामान्य कुटुंबातनं, जिथे कुठल्याही प्रकारचं गायडन्स नसताना त्यांनी आमच्या शहराचं नाव मोठं केलं आणि शहरातला आम्हाला सगळ्यांना तिरोडा शहरवासीयांना त्याचा अतिशय अभिमान आहे, गर्व आहे. आणि तिरोडा नगराची माजी नगराध्यक्ष या नात्याने मी संपूर्ण शहराकडनं लोकेशचं अभिनंदन करते आणि त्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते.
खुशी हुई कि मेरा बेटा आज KBC में गया था, अमिताभ बच्चन के सामने में बैठा और ये 6,40,000 जीता। बहुत खुशी हुई मुझे और मेरा बचपन से सपना था उसके, तो वो पूरा कर दिया उसने।
शेती प्रश्नाच्या मुद्द्यावरून राज्यातील वातावरण चांगलंच गरम झालं आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह ऊस आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांची ठिकठिकाणी आंदोलने सुरू आहेत. या सर्व प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे केंद्रीय गृहमंत्री आणि अमित शहा यांची भेट घेणार आहेत. येत्या 15 डिसेंबरला अजित पवार हे अमित शहा यांची भेट घेणार आहेत. रात्री 10 वाजता ही भेट होणार असल्याची माहिती खुद्द अजित पवार यांनी दिली आहे. एकीकडे नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू असून आजचा 6वा दिवस आहे, तर दुसरीकडे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजनेच्या मागणीसाठी आजपासून संपाची हाक दिली आहे. त्यामुळे राज्यातील 17 लाख शासकीय कर्मचारी संपावर गेले आहेत. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, नागपूर, नाशिकसह सर्व जिल्ह्यातील शासकीय कर्मचारी या संपात सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. तर संभाजीनगर आणि नाशिक जिल्ह्यात आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सकाळी जोरदार निदर्शने करत संपाची सुरुवात केली आहे.
सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शिवसेना आमदार अपात्रता सुनावणी प्रकरणी मोठी अपडेट समोर येत आहे. आमदार अपात्रता प्रकरणात 2 लाख पानांचे कागदपत्र तयार असून 6 निकाल लागणार आहेत. या प्रकरणी 34 याचिकेंचे 6 गटात वर्गीकरण केल्यामुळे विविध 6 निकाल लागणार आहेत. विधिमंडळ सचिवालयाकडून सुनावणी कार्यवाही 20 डिसेंबर पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. राज्यात आरक्षणाचा मुद्दा तापला असताना मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी होत असलेल्या आत्महत्या सत्र सुरूच असल्याने पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजी जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील खामगाव येथे आणखी एका मराठा तरुणाने आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर येत आहे. विशेष म्हणजे या 39 वर्षीय तरुणाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर विष घेऊन आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. बुधवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. विजय पुंडलिक राकडे असे मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करणाऱ्या तरुणाचे नाव आहे. सोसायटी किंवा इमारतीच्या प्रांगणात खेळणारी आपली मुलं नेमकी कुठे आहेत, ते सुरक्षित ठिकाणी खेळताय का, यावर पालकांनी नजर ठेवायची गरज आहे. वसई पश्चिमेच्या गायत्री मंदिराजवळ सोमवारी रात्री लपाछपी खेळताना एका 14 वर्षाच्या मुलाच्या दंडातून रॉड घुसल्याची खळबळजनक घटना घडली आहे. सोमेश जाधव असं त्या मुलाचं नाव आहे. PhD बद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अधिवेशन काळात वादग्रस्त वक्तव्य केलं. अजित पवारांनी केलेल्या वक्तव्यानंतर विरोधकांनी त्यांच्यावर टीका केली. त्यानंतर आज पवारांनी त्या वक्तव्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली. PhD बाबत माझ्या तोंडातून शब्द गेला, काय दिवा लावला जाणार, त्याचा गाजावाजा करण्यात आला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करत आहे, असे स्पष्टीकरण अजित पवारांनी दिले आहे. PhD करण्याबाबत विषय निवडीबाबत समिती नेमायला हवी, असेही अजित पवार म्हणाले. हिवाळी अधिवेशनाचा आजचा 6वा दिवस आहे. आज नागपूर विधानभवनात राज्यातल्या सरकारी कर्मचाऱ्यांचा पेन्शन योजनेचा मुद्दा गाजण्याची शक्यता आहे. राज्यातील 17 लाख शासकीय संपावर गेले आहेत. सरकार आणि संघटनांमध्ये कुठलाही तोडगा निघालेला नाही, त्यामुळे आजच्या याच मुद्द्यावरून गदारोळ होण्याची शक्यता आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.